नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण माहिती घेणार आहोत सिडकोची जी लॉटरी अनाऊन्स झाली होती तळोजा आणि द्रोणागिरी सेक्टरबद्दल, त्या बाबतीत आपण माहिती घेणार आहोत. आणि ह्याची जर आपण लॉटरी जर बघितली तर ही प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावरती ही लॉटरी अनाऊन्स झाली होती. जवळपास 3,322 घरं याच्यामध्ये इन्क्लूड केली गेली होती. याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती डिटेल ही आपण ऑलरेडी दिली होती जेव्हा ही लॉटरी निघाली होती. आणि त्याच्या अनुसरून जर आपण ते ॲडव्हर्टाइजमेंटनुसार जर बघितलं, ही लॉटरीची लास्ट डेट होती 16 एप्रिलपर्यंत आणि ती लॉटरी पूर्णपणे डिक्लेअर होणार होती, म्हणजे त्याची सोडत निघणार होती 19 एप्रिलला. पण लोकसभा निवडणुकीचं कारण सांगून सिडकोने ही डेट ही पुढे ढकलून जवळपास 7 जूनला त्यांनी ती फायनल केली होती की 7 जूनला ही लॉटरीची सोडत निघेल. बट पुन्हा ती 7 जूनलाही नाही झाली आणि विधान परिषदेच्या आचारसंहितेमुळे ती लॉटरीची डेट म्हणजे ती सोडतीची डेट ही जवळपास 5 जुलैपर्यंत पुढे पोस्टपोन करण्यात आली आणि 5 जुलैनंतरही ती अनाऊन्स नाही झाली. आणि 5 जुलैच्या इकडे जर आपण बघितलं तर त्यानंतरही विधिमंडळ अधिवेशनाचे कारण पुढे करत सिडकोने ती डेटही मात्र पुढे ढकलली आणि फायनली आता काही दिवसापूर्वीच त्यांनी अनाऊन्स केलं होतं की 16 जुलैला ही लॉटरी अनाऊन्स होणार. याच्याबद्दल सर्व वृत्तपत्रांमध्ये ही माहिती देण्यात आली होती. सिडकोच्या ऑफिशियल जे इंस्टाग्राम आणि फेसबुकचे पेज आहेत त्यावरती सिडकोने ही गोष्ट डिक्लेअर केली होती. तुम्ही ही कात्रणं बघू शकतात आणि ही जी न्यूज आर्टिकल आहेत हे सिडकोने त्यांच्याच ऑफिशियल पेजेसवरती डिक्लेअर केली होती. बट आता सिडकोकडून एक नवीन डेट आली आहे. काही तांत्रिक बिघाडामुळे 16 जुलैची ही लॉटरी ही पुढे ढकलण्याचे ठरवली आहे आणि आता ही लॉटरी ही अनाऊन्स होणार आहे, म्हणजे ह्याची जी सोडत असणार आहे ती असणार आहे ही 19 जुलैला. आणि ही 19 जुलैची सोडत आता पुन्हा डेट चेंज झाल्यामुळे बऱ्याच लोकांमध्ये कन्फ्युजन झालं आहे क्रिएट की आता ही तरी फायनल असणार आहे का, कारण की ह्या आधी बऱ्याच वेळा डेट नवीन नवीन चेंज झाले आहेत. आणि जर आपण बघितलं तर आत्ताच काही दिवसापूर्वी सिडकोने 16 जुलै सांगितलं होतं आणि आता लगेच सिडको अनाऊन्स करते की 16 जुलै नाही तर ती 19 जुलै असणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना डाऊट आहे की आता ही 19 जुलैला तरी होणार आहे का. बट सिडकोच्या संबंधित विभागाकडून ही माहिती मिळाली आहे की ही जी डेट आहे 19 जुलै ही फायनल असणार आहे आणि सकाळी 19 जुलैलाच 11 वाजता ही सोडत ही ऑफिशियली होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजता हा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. आणि त्या सोडतीमध्ये जे विजेते ठरले आहेत त्यांचं नाव तिकडे डिक्लेअर होईल आणि ज्यांना घरं लागली नसतील त्यांना 29 जुलैला त्यांच्या अर्जाची अनामत रक्कमही मिळणार आहे. तर सिडकोच्या ह्या अपडेटनुसार तरी असं दिसत आहे की 19 जुलैला ही लॉटरीची सोडत ही फायनल होईल. बट ह्यामध्ये काहीही चेंजेस आले तर आपण नक्कीच आपल्या या चॅनलवरती अपडेट करू. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याविषयी येणारे पुढचे जे अपडेट्स असतील आपल्या चॅनलवरचे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि याचबरोबर आपण थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आणि भेटू आपण पुन्हा काहीतरी युजफुल इन्फॉर्मेशन बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.